नमस्कार, आज चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. मुसळधार पावसाची देखील या ठिकाणी नोंदी होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे एका पाठोपाठ एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होतील. या संदर्भाची डिटेल माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपण जर बघितलं तर जे चायना सीच्या समुद्रामधून आलेलं अंश होता याचा चक्रीवादळाचा, तर ते बंगालच्या उपसागरच्या उत्तरवर्ती विभागामध्ये आल्यानंतर त्याचं कमी दाबा क्षेत्र पुढे डिप्रेशन आणि त्यानंतर जे असेल तर डीप डिप्रेशनमध्ये हे बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या आसपास सध्या आहे आणि हे असंच पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर जे असेल तर झारखंड आणि छत्तीसगडच्या उत्तरवर्ती विभागापर्यंत आल्यानंतर त्याची तीव्रता कमी होऊन पुन्हा हे डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल आणि त्यानंतर हे असंच पश्चिमेकडे जाण्याची शक्यता आहे. या अगोदरचं जे सिस्टम होतं ते सहा किलोमीटर प्रति तास या वेगाने होतं, परंतु या सिस्टमची जी गती आहे सरकण्याची तर हे अठरा किलोमीटर प्रति तास आहे, म्हणजे मागच्याच्या तुलनेत तीन पट आहे. त्यामुळे झपाट्याने हे पश्चिमेकडे जाण्याचा अंदाज आहे. जवळपास सतरा ते अठरा तारखेपर्यंत हे पश्चिमेकडे जाईल आणि जेव्हा हे पश्चिमेकडे जाईल त्या पाठोपाठ लगेच दुसरा एक सिस्टम बंगालच्या उपसागरमध्ये आंध्र प्रदेशच्या आसपास तयार होण्याची शक्यता आहे आणि हेच प्रमुख सिस्टम असेल की जे महाराष्ट्रामध्ये पाऊस घेऊन येण्याची शक्यता अधिक आहे. त्यासोबतच किनारपट्टी देखील या ठिकाणी सक्रिय होण्याचा अंदाज आहे. यानंतर एक हवेची चक्राकार स्थिती राजस्थानच्या पश्चिमवर्ती विभागामध्ये या ठिकाणी आहे. गुजरातच्या उत्तरवर्ती विभागाच्या आसपास जसं जसं हे सिस्टम जवळजवळ येत जाईल तशी तशी हवेची चक्राकार स्थिती देखील खाली खाली येत जाईल आणि यामधून देखील बाष्पाचा पुरवठा जो असेल तर तो किनारपट्टी आणि मराठवाड्यापर्यंत आणि उत्तर महाराष्ट्रापर्यंत चांगल्यापैकी करण्याची शक्यता आहे. आणि हे एक कमी दाबाचं क्षेत्र नसून यानंतर देखील एका पाठोपाठ या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र तयार होतील. चक्रीवादळ तयार होण्यासाठी देखील बंगालच्या उपसागरमध्ये वातावरण जे असेल तर ते अनुकूल आहे. म्हणजेच जेव्हा हे पुढे सरकेल याच्या पाठोपाठ पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरमध्ये तयार होईल आणि हे देखील महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी पाऊस देण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची कमी दाबाची क्षेत्रांची जी मालिका असेल तर ती ऑक्टोबरमध्ये देखील चालण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची सध्याची स्थिती असून चांगल्यापैकी महाराष्ट्रामध्ये पाऊस होईल आणि या पावसासंदर्भाची आपण तारखा अगोदरच दिलेल्या होत्या, जेव्हा आपण चोवीस एप्रिलला मान्सून दिलेला होता तेव्हा, आणि तेवीस चोवीस सप्टेंबरनंतर चांगल्यापैकी महाराष्ट्रामध्ये पाऊस जोर धरेल हे आपण अगोदर सांगितलेलं होतं आणि आपल्यासाठी ही खूप महत्त्वाची तारीख होती चोवीस सप्टेंबर तेवीस सप्टेंबर नंतर जो होणारा पाऊस आहे हा आपण शेतकऱ्याला या संदर्भात सातत्याने माहिती देत होतो. त्यानंतर जर आपण उद्याची स्थिती पावसाची बघितली तर उद्या जे असेल तर छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि जालना या ठिकाणी काहीशा मध्यम ते एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. खास करून छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग आणि जालन्याचा देखील उत्तरेकडील विभाग, पश्चिम विदर्भामध्ये देखील हलक्या ते मध्यम एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार सर येईल. या व्यतिरिक्त देखील काहीसं पुणे असेल, अहमदनगर या ठिकाणी थोड्याफार भागासाठी या ठिकाणी पाऊस देण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर जसं जसं सिस्टम जवळ येईल तसं तसं विदर्भामध्ये देखील काहीसा उत्तरवर्ती विभागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे आणि नाशिक त्यासोबत किनारपट्टीला देखील पाऊस या ठिकाणी सक्रिय होण्याचा अंदाज आहे, कारण की जी ऑफशोअर ट्रप आहे ती चांगल्यापैकी या ठिकाणी सक्रिय होईल आणि त्यामुळे जे असेल तर मध्य महाराष्ट्रामध्ये देखील चांगले पाऊस होईल. यासोबत बाष्पाचा पुरवठा देखील वाढणारच आहे. या संदर्भाची माहिती दिलेली आहे. आणि हा जो पाऊस असेल तर जवळपास आपल्याला सतरा तारखेपासून बऱ्यापैकी वाढेल, त्यानंतर अठरा, एकोणावीस, वीस असं करता करता हा पाऊस वाढत जाणार आहे. खास करून एकोणावीस ते वीसपासून महाराष्ट्र, विदर्भ आणि दक्षिणेकडील मराठवाडा या ठिकाणी हा पाऊस वाढायला सुरुवात होईल आणि तिथून पुढे वीस तारखेच्या नंतर उत्तरेकडे देखील हा पाऊस पोहोचणार आहे. तर अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे बाष्पाचा पुरवठा होईल तर बंगालच्या उपसागरमधून बाष्पाचा पुरवठा मराठवाड्याकडून उत्तरेकडे सरकणार आहे आणि मान्सून जाण्याची स्थिती असल्यामुळे हवेच्या वरच्या स्तरामध्ये जे असेल तर पश्चिमेकडचे वारे सक्रिय आहेत, जे की इकडून येणारे कोणतंही सिस्टम असू द्या त्याला मागं ढकलण्याचं काम करेल, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये म्हणजेच एकवीस बावीस म्हणजे वीस तारखेपासून जो पाऊस चालू होईल त्यानंतर गडगडाटी पावसाचे ढग जास्तीत जास्त निर्माण होईल. विजांच्या कडकडाटाचा हा पाऊस असणार आहे. विजांच्या दुर्घटना देखील मराठवाडा असो की मध्य महाराष्ट्र की विदर्भामध्ये या ठिकाणी होण्याची शक्यता आहे, कारण की दोन्हीकडचे परस्पर परस्पर विरोधी वारे या ठिकाणी टकर टकराव घेण्याची शक्यता असल्याने अशा प्रकारच्या घटना घडण्याची अधिक शक्यता आहे. तर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.